कीर्तन महोत्सव समितीतर्फे ज्येष्ठ नागरिक विजयकुमार गोखले यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार. ज्येष्ठ नागरिक आणि ज्योतिषशास्त्राचे गाढे अभ्यासक श्री विजयकुमार गोखले यांच्या वाढदिवसानिमित्त काशी विश्वेश्वर महाशिवरात्री कीर्तन महोत्सव समितीतर्फे त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. समितीचे निमंत्रक आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते माधव गाडगीळ यांच्या हस्ते हा छोटेखानी सत्कार सोहळा काशी विश्वेश्वर मंदिराच्या आवारात पार पडला. श्री गोखले हे वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील माजी विद्यार्थी आहेत. तसेच कोयना प्रकल्पाच्या चौथ्या टप्प्यातील कामामध्ये त्यांचे योगदान राहिले आहे. मिरजेतील जुन्या शाळांपैकी विद्यामंदिर प्रशाला मिरजच्या उभारणीमधील एक पंडित महादेव शास्त्री गोखले यांचे ते चिरंजीव होत. ज्योतिषशास्त्रातील विशेष अभ्यासासाठी मिरज आणि पंचक्रोशीत त्यांची ख्याती आहे. आजच्या या सत्कार सोहळ्याला स्टेट बँकेतील निवृत्त अधिकारी कट्टी यांच्यासह ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी शिवसेना नेते माधव गाडगीळ यांनी श्री विजय गोखले यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.